नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, दिवाळीच्या मंगलमय पर्वाची सुरुवात ज्या पवित्र सणाने होते तो म्हणजे वसुबारस. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला साजरा होणारा हा सण गोवत्स द्वादशीही या नावानेही ओळखला जातो. वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी आपण फक्त गायीची पूजा करत नाही, तर आपल्या जीवनातील समृद्धी, कृतज्ञता आणि मातृशक्तीचा आदर करतो. आज या व्हिडिओमध्ये आपण वसुबारसचे सखोल महत्त्व, ती साजरी करण्यामागील कारणे, पूजेची अचूक पद्धत आणि या पूजेतून मिळणारे फळ याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या पूजेची एक खास वेळ आणि नैवेद्य कोणता द्यावा यावरही आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया वसुबारस हे हा सण का साजरा केला जातो. तर मित्रांनो, वसुबारस साजरा करण्यामागे काही सुंदर आणि अनेक महत्त्वपूर्ण कारणे आहेत. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यापैकी एक होती कामधेनू, म्हणजे देवाची गाय. कामधेनूला इच्छा पूर्ण करणारी गाय मानले जाते. या दिवशी त्या पाच कामधेनूंपैकी नंदा नावाच्या धेनूने धेनूची पूजा केली जाते. गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. विशेषतः गोमूत्र आणि शेणामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा वास असतो असे मानले जाते. गाय आपल्या जीवनात अनमोल योगदान देते. तिच्या दुधातून आपल्याला पोषण मिळते, शेणापासून खत मिळते आणि गोमूत्रापासूनच औषधी मिळतात. या गोमू या गोमातेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि तिच्या उपकारांची जाणीव ठेवण्यासाठी हा वसुबारस सण साजरा केला जातो. ज्या कुटुंबात संतती नाही त्या महिला पुत पुत्रप्राप्तीसाठी ही पूजा मनोभावे करतात. तसेच कुटुंबाच्या उत्तम आरोग्यासाठी, समृद्धीसाठी आणि धनधान्य वृद्धीसाठी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. पण तुम्हाला हे माहिती आहे का की वसुबारसची ही पूजा केव्हा करावी, त्याचा शुभ मुहूर्त, शुभ वेळ कोणता आहे? तर जाणून घेऊया. वसुबारसची पूजा कधी करावी याबाबत अनेकांना शंका असते. हा सण अश्विन कृष्ण द्वादशी तिथीला साजरा केला जातो. ही पूजा करण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे संध्याकाळचा प्रदोष काळ होय. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतरचा सुमारे दोन घटकांचा म्हणजे अठ्ठेचाळीस मिनिटांचा काळ. या काळात पूजा केल्यास विशेष फळ मिळते. अनेक ठिकाणी पहाटे गाय आणि वासराची पूजा करण्याचीही प्रथा आहे, पण प्रदोष काळात पूजा करणे अधिक शुभ मानले जाते.
पण या पूजा करण्याची अचूक विधी काय आहे? तर पूजा साध्या आणि भक्तिमय पद्धतीने करावी. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. गाय आणि वासरू यांना स्वच्छ पाण्याने धुवून त्यांची जागा साफ करावी. गाय वासराला नवीन वस्त्र किंवा त्यांना सजवण्यासाठी रंगीत कपडे वापरावे. गाय आणि वासराला हळद, कुंकू, चंदन आणि अक्षदा लावाव्यात. त्यांना फुलांच्या माळा घालाव्यात आणि त्यांचे शिंग रंगवावे. कपाळावर मोरपिसाचा टीका लावणे शुभ मानले जाते. मुख्य पूजा काय आहे तर गायीसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. धूप दीप लावून गोमातेची भक्तिभावाने पूजा करावी, आरती करावी. पूजेदरम्यान ओम सुरभ्ये नमः किंवा नमो गोभ्य नमः श्रीमतीभ्य सोभ्येभ्य या मंत्रांचा जप नक्की करावा. शक्य असल्यास गायीला नमस्कार करून तिची प्रदक्षिणा करावी, यामुळे पुण्य मिळते. मित्रांनो, हे झाले पूजाविधी. पण याच्यानंतरचे आपण बघणार आहोत की या दिवशी वसुबारसच्या दिवशी गायी आणि वासराला कोणता नैवेद्य द्यावा आणि त्या या वसुबारस या सणाचा उपवासाचे नियम काय आहेत. तर मित्रांनो, वसुबारसच्या दिवशीचा नैवेद्य खास असतो आणि उपवासाचे काही विशेष नियम पाळले जातात. या दिवशी काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत, म्हणजे जे आपल्याला खाय अजिबात खायचे नाही आहेत. तर या दिवशी गाईचे दूध आणि त्यापासून बनवलेले पदार्थ म्हणजे उदाहरणार्थ दही, तूप, लोणी हे खाल्ले जात नाही. या दिवशी आपल्याला तेलात तळलेले पदार्थ आणि कापलेल्या भाज्यासुद्धा वर्ज्य मानल्या जातात. उदाहरणार्थ कांदा, लसूण हे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर मित्रांनो, या दिवशी नैवेद्य म्हणून आपल्याला काय दाखवायचे आहे? नैवेद्यात गव्हाचे पदार्थ आणि कडधान्य महत्त्वाचे असतात. महाराष्ट्रात खास करून दिंड म्हणजे तांदळाचे किंवा गव्हाचे असतात ते, किंवा गव्हाच्या पिठाचे गोड वडे बनवले जातात. तसेच मूग किंवा मटकीची उसळ किंवा बाजार बाजरीच्या भाकरी यांचा नैवेद्य दिला जातो. हा नैवेद्य दाखवल्यानंतर तो सर्वप्रथम गाय आणि वासराला खाऊ घालावा. मित्रांनो, ही झाली नैवेद्य बाबतीची गोष्ट. नैवेद्य आपल्याला काय अर्पण करायचं आहे, पूजा विधी कशी आहे, पूजा कशा प्रकारे करायची आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की हे वसुबारसची पूजा केल्याने आपल्याला काय फळ मिळते? तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, वसुबारसची पूजा केल्याने काही शुभ फळे मिळतात.
ज्या स्त्रिया मनोभावे ही पूजा करतात त्यांना उत्तम संतती आणि पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. गोमातेच्या कृपेने घरात धनधान्याची कमतर कधीच कमतरता भासत नाही. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो. कुटुंबातील सदस्यांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभते. घरात सुख शांती नांदते. गायीच्या सेवेने आणि पूजेने नकळत घडलेल्या पापांचे विना निराकरण होते असे मानले जाते. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती वसुबारस या सणाबद्दल आपण जाणून घेतली आहे. तर मित्रांनो, वसुबारस हा केवळ सण नसून तो निसर्ग आणि मातृशक्तीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सुंदर सोहळा आहे. या दिवाळा या दिवाळीला तुम्ही पूर्ण विधी आणि श्रद्धेने वसुबारसचा सण नक्की साजरा करा आणि गोमातेचा आशीर्वाद नक्की मिळवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जय गोमाता लिहून नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीच्या पूजेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत शुभ दीपावली आणि जय गोमाता. धन्यवाद.